नमस्कार, मी Vanashree Pande तुम्हा सर्वांचं ऊर्जा विथ वनश्रीमध्ये स्वागत करतेय. दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. ऊर्जा जी तुझ्यात आहे, जी माझ्यात आहे, जी आपल्या सगळ्यांमध्ये आहे, पण काही कालांतराने डिप्रेशन, स्ट्रेस, अँझायटी, अँगर या सगळ्या गोष्टींमुळे आपली ऊर्जा आहे ना ती कमी कमी होत जाते. पण घाबरू नकोस, मी आहे ना. तीच ऊर्जा पुन्हा पॉझिटिव्ह करण्यासाठी मी तुझ्यासाठी वेगवेगळे विषय आणि वेगवेगळे एपिसोड्स घेऊन येत असते. सो काय, दिवाळी जवळ आली आहे ना, शॉपिंग, फराळ, घरातली साफसफाई हे सगळं करण्यामध्ये तू बिझी असशील, बरोबर की नाही? प्रत्येकाला वाटत असतं की लक्ष्मीने आपल्याकडे यावं, नांदावं आणि वर्षभर काय कायम पैसे आणि छान सगळं असावं. लक्ष्मीपूजनाचं महत्त्व आपल्या धर्मात असं सांगितलेलं आहे की त्या दिवशी आपण लक्ष्मीची पूजा करतो, दिवे लावतो, पणत्या लावतो. पण तू कधी विचार केलायस का, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तू जो दिवा लावतेस तो योग्य पद्धतीने लावतेस का? किंवा लक्ष्मीपूजनासाठी आपण जी थाळी तयार करतो ती योग्य पद्धतीने करतेस का? नाही, I know, मला माहिती आहे प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे, पण कसं असतं ना, नवीन नवीन शिकणं ही काळाची गरज असते. सो आजचा हा एपिसोड फक्त तुझ्यासाठी आहे आणि तो खास आहे. का माहिती आहे? कारण घरामध्ये घराचं क्लिन्झिंग कसं करावं लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, किंवा लक्ष्मीचा दिवा कसा लावावा, लक्ष्मीपूजनाची थाळी कशी तयार करावी, या सगळ्या गोष्टी आज मी खास तुझ्यासाठी घेऊन आलेली आहे. वाट कसली बघतीयस? पटकन एक डायरी घे, पेन घे आणि मी जे सांगतेय ते लिहून घे. आणि या दिवाळीला ऊर्जा स्पेशल दिवाळीचा दिवा, लक्ष्मीची थाळी या पद्धतीने पूजा करून बघ, म्हणजे तुला कळेल. कसं असतं ना, पैसे काय सगळेच कमवतात, पण लक्ष्मी लक्ष्मी किती जणांच्या घरी येते आणि नांदते हे महत्वाचं आहे. या सगळ्या गोष्टी करून बघ, लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुझ्या घरी नांदेल सुद्धा. कारण घरातली लक्ष्मी खुश असणं खूप गरजेचं आहे. चल मग, वाट कसली बघतीयस? lakshmi pujan ज्या दिवशी आहे, म्हणजे साधारण संध्याकाळचा मुहूर्त असतो, त्याआधी घर आपल्याला पूर्ण क्लीन करून घ्यायचंय. त्याला आपण क्लिन्झिंग असं म्हणतो, म्हणजे साफ करून घ्यायचंय. का? कारण साफसफाई तर तुझी झाली असणारच आहे, पण पूजा मांडायच्या अगोदर जेव्हा मी ज्या सांगते त्या पद्धतीने क्लीन केलं तर लक्ष्मी खूप प्रसन्न होऊन तुझ्या घरामध्ये येईल. सो करायचं काय आहे, तांब्या घ्यायचा आहे, ठीक आहे. पूजेच्या आधी करायची ही विधी. तांब्या घ्यायचा आहे, चांदीचा असेल, तांब्याचा असेल, कुठल्याही प्रकारचा घेऊ शकतेस. त्याच्यामध्ये काय करायचं आहे, पाणी घ्यायचं आहे.
अर्धा भरून घ्यायचा तांब्या पाण्याने. आता काय करायचंय, कुठलंही अत्तर घ्यायचंय. अत्तर का, तर अत्तर हे लक्ष्मीला प्रिय आहे आणि त्याचा सुगंध आहे, त्याच्यामुळे लक्ष्मी तुझ्या घरी छान येईल. आणि हे अत्तर जे आहे ते ह्याच्यामध्ये टाकायचंय. सो आता अत्तर तुम्ही मला विचाराल की कुठलं घेऊ, तर केवड्याचं किंवा गुलाबाचं किंवा मोगऱ्याचं, कुठलंही अत्तर जे तुम्हाला आवडतंय ते तुम्ही घेऊ शकता. आणि गुलाबाचं फूल करायचं काय आहे, अकरा वेळेला या गुलाबाच्या फुलांनी पाणी जे आहे ते ढवळायचं, म्हणजे अत्तर आणि पाणी मिक्स होईल. आणि हे करत असताना देवीचा जो मंत्र आहे श्रीम ब्रीझी तो म्हणायचा आहे. करूया आपण. श्रीम ब्रीझी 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 श्रीम ब्रीझी. ओके, अशा पद्धतीने काय झालंय, वॉटर मॅनिफेस्टेशन बद्दल ऐकलं असशीलच तू, ऐकलं नसेल तर टेन्शन नको घेऊस, त्याचा एपिसोड येणारच आहे. सो पाण्यामध्ये सुद्धा एनर्जी असते आणि आपण जेव्हा श्रीम ब्रीझी या मंत्राचं उच्चारण करतो तेव्हा हे पाणी जे आहे ते चार्ज झालेलं आहे. काहीही करायचं नाहीये, दरवाज्यात जायचंय, दरवाजाच्या बाहेर जायचंय आणि घराच्या आत पाणी असं असं शिंपडायचंय. आणि हे करत असताना श्रीम ब्रीझी श्रीम ब्रीझी श्रीम ब्रीझी हे म्हणायचंय. म्हणजे पूर्ण घर जे आहे ते बरोबर हे गुलाबाचं पा फूल जे आहे ते आतमध्ये टाकून एंट्रन्सला श्रीम ब्रीझी, उंबरठ्यावरती श्रीम ब्रीझी, आतनं म्हणजे बाहेरच्या साईडने घराच्या आतल्या साईडला, घराच्या बा आतमध्ये उभरून बाहेर नाही करायचंय, घराच्या बाहेर जायचंय आणि घराच्या दिशेला तोंड करून आतमध्ये हे पाणी शिंपडायचंय उंबरठ्यावरती. आणि मग प्रत्येक कॉर्नरला श्रीम ब्रीझी हे असं करत श्रीम ब्रीझी श्रीम ब्रीझी श्रीम ब्रीझी, जेवढं मोठं तुझं घर असेल त्या सगळीकडे जाऊन हे पाणी जे आहे ते शिंपडायचं आहे. ह्यानी काय होणार आहे, तुमच्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती जायला मदत होणार आहे. आणि या पाण्यामुळे घर तुझं सगळं क्लीन होऊन लक्ष्मी जी आहे ती तुझ्या घरी यायला तयार होणार आहे. आणि ज्या ठिकाणी तू पूजा मांडणार आहेस त्या ठिकाणी सुद्धा अशाच पद्धतीने पाणी शिंपडून घ्यायचं आहे, श्रीम ब्रीझी श्रीम ब्रीझी श्रीम ब्रीझी श्रीम ब्रीझी. आणि मग तुम्ही ज्या पद्धतीने lakshmi pujan करता ते करायचं आहे. पण या वेळेला ऊर्जा काहीतरी नवीन घेऊन आलंय, तर पूजेची थाळी कशी असावी किंवा लक्ष्मीचा दिवा कसा असावा याबद्दल मी तुला सांगते, तयार राहा. चल तर मग लक्ष्मी दिवा कसा करायचा हे सांगते मी तुला. डायरी आणि पेन घेतलंयस ना, म्हणजे तू लिहून घेशील, विसरायला नको, कारण यावेळेला lakshmi pujan जे आहे ते ऊर्जा स्टाईल असणार आहे. ठीक आहे. सो लक्ष्मी दिवा करण्यासाठी काय काय लागणार आहे, तीन पणत्या, मोठी साईज, मीडियम आणि छोटी. ठीक आहे. आता या इथे मी थोड्या मोठ्या पणत्या घेतलेल्या आहेत, पण तुम्हाला ज्या पद्धतीने मिळतील त्या पद्धतीने तुम्ही पणत्या घेऊ शकता. मातीच्याच असायला हव्यात पणत्या. त्यासाठी अजून काय काय लागणार आहे? खडे मीठ लागणार आहे, जायफळ पावडर, वेलची, दालचिनी पावडर, दालचिनी, लवंग, तिळाचं तेल आणि काही वाती. सो मी सांगितल्याप्रमाणे तू घर क्लीन करून घेतलं असशीलच, बरोबर? त्यानंतर पूजा एक साधारण सहा साडेसहाचा मुहूर्त असतो जनरली, तर सहा सव्वा सहाला मुहूर्ताच्या एक दोन मिनिटं आधी या दिव्याची तयारी करून घ्यायची आहे. सो सर्वात प्रथम खालची जी पंटी आहे, मोठी पंटी, त्याच्यामध्ये काय करायचं आहे, हे खडे मीठ जे आहे ते आपल्याला टाकायचं आहे. आता खडे मीठ का? कारण घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती सगळी निघून जावी म्हणून आपण सिम्बलिकली या गोष्टी सगळ्या करत असतो. आता स्पिरिच्युअलिटीमध्ये ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या आपण सिम्बलिकली करत असतो. तर खडेमिठाचा उपयोग काय आहे? आपण खडेमिठाचं तर काय म्हणतात त्याला महत्त्व खूपच आहे. आंघोळ करताना सुद्धा तुम्ही रॉक सॉल्ट खडेमीठ वापरू शकता, म्हणजे जी काय निगेटिव्हिटी आहे ऑरामधली ती निघून जायला मदत होते. सो तुमच्या घरातली जी काय निगेटिव्हिटी आहे, वादविवाद, टेन्शन, स्ट्रेस, हे सगळं आहे ना, हे ॲब्झॉर्ब करतं. सो पहिली जी पंटी आहे ती रॉक सॉल्टनी, जाडं मीठ, जे काही पिंक सॉल्ट, खूप प्रकार आहेत वेगवेगळे, पण प्रेफरेबली रॉक सॉल्ट तुम्ही वापरलं तर उत्तम. पहिली पंटी यांनी भरून घ्यायची. आता त्याच्यावर ठेवायची ही दुसरी पंटी. ओके. आता या पंटीमध्ये काय टाकायचं आहे? पाच वेलच्या, पाच लवंगा, दालचिनीचे पाच तुकडे. ओके. आता दालचिनी का? कारण दालचिनी किंवा वेलची किंवा लवंग ह्याच्यामध्ये प्रॉस्पॅरिटी, वेल्थ, मनी जनरेट किंवा अट्रॅक्ट करण्याची शक्ती असते, पॉवर असते. त्यामुळे आपण या सेकंड पंटीमध्ये पाच वेलच्या, पाच दालचिनी, पाच लवंगा या पद्धतीने ठेवायच्यात आपल्याला. आता त्याच्यावरती आपली जाईल तिसरी पंटी. आता या पंटीमध्ये तुम्ही बघितलंय मी वात घातली आहे आणि या पंटीमध्ये आता तुला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल किंवा बदामाचं तेल किंवा नॉर्मल तेलसुद्धा चालेल, पण प्रेफरेबली तिळाचं तेल. ही पंटी अशी भरून घ्यायची आहे. सो आता या पंटीमध्ये तिळाचं तेल घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी जायफळ पूड, दालचिनी पूड हे दोन्ही घालायचं आहे. दिव्याचं खूप महत्त्व आहे आपल्याकडे, कारण दिवा डेफिनेटली निगेटिव्हिटी तर घालवतोच, पण आपल्या मनातली जी इच्छा आहे, आपल्यामध्ये जो प्रकाश असतो तो दिवा सिम्बलाइज करतो. सो तेलामध्ये तुम्ही बघितलं की मी जायफळाची पावडर आणि दालचिनीची पावडर हे असं तू मिक्स पण करून घेऊ शकतेस. ठीक आहे. आता हे तेल एनर्जाईज झालेलं आहे मनी अट्रॅक्ट करण्यासाठी. अशा पद्धतीने छान मिक्स झालं की ही वात आपल्याला दिवा लावायचा आहे. सो अशा पद्धतीने हा लक्ष्मी दिवा या लक्ष्मी पूजनाला तू करून बघ. पहिला लेअर जो आहे तो निगेटिव्हिटी घेऊन जाईल. सेकंड लेअर जो आपण ठेवलेला आहे पणतीचा, त्याच्यामध्ये लक्ष्मी अट्रॅक्ट करण्यासाठी वेलची, दालचिनी, लवंग आपण टाकलेल्या आहेत, म्हणजे लक्ष्मी अट्रॅक्ट करण्यासाठीची एनर्जी आपण घरामध्ये दिलेली आहे. आणि तिसऱ्या पणतीमध्ये आपण तिळाचं तेल, त्याच्यामध्ये जायफळ आणि दालचिनीची पावडर हे दोन्ही घालून अगेन घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठीची एनर्जी आहे. आपण म्हणतो ना, कोणी पाहुणे येणार असतील तर आपण घरामध्ये स्वच्छता करतो का? कारण जेव्हा पाहुणे येतात तेव्हा लोकांना, पाहुण्यांना घर बघून छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं, कौतुक करतात आणि बराच वेळ तिथे बसूनही राहतात. तसं जेव्हा लक्ष्मी आपल्या घरी येते तेव्हा तिला प्रसन्न करण्यासाठी घरातलं वातावरण खूप छान पाहिजे आणि तशा एनर्जीज जर आपण घरात कायम ठेवल्या तिथे लक्ष्मी कधीही सोडून जाणार नाही, ती तुमच्या घरी नांदेल. सो अशा पद्धतीने हा लक्ष्मी दिवा ऊर्जा स्पेशल या वर्षीच्या दिवाळीला तुम्ही करून बघा. सो हा दिवा नॉर्थ किंवा नॉर्थ ईस्टला ठेवायचा आहे. जनरली आपण पूजा किंवा देवारा आपला नॉर्थ किंवा नॉर्थ ईस्टला असतो. सो नॉर्थ किंवा नॉर्थ ईस्टला हा देवा हा दिवा तयार करून ठेवायचा आहे. आणि मग पुढे लक्ष्मीची थाळी कशी सजवायची आहे ते बघूया. सो लक्ष्मी दिवा कसा करायचा हे पाहिलंच तू. आता लक्ष्मी पूजनाची थाळी किंवा ताट कसं सजवायचं, कसं मांडायचं हे दाखवते मी तुला. त्यासाठी काय काय लागणार आहे? एक ताटली, मी इथे स्टीलची घेतली, तुला चांदीची घ्यायची असेल तू घेऊ शकतेस. फुलं आहेत, गजरा किंवा वेणी सुद्धा ऑप्शनल आहे, तू ठेवू शकतेस. पिंजर, बुक्का, सुपारी आणि देवीसाठी दागिने आहेत तिचा साज शृंगार करण्यासाठी, आणि तांदूळ. सो अशा पद्धतीने थाळी मी गेले दहा वर्षांपासून करते, कारण अन्नपूर्णा म्हणजे अन्न धान्यानी भरलेलं असावं घर, तर कुठेतरी अन्नाची सुद्धा, अन्नपूर्णेची सुद्धा पूजा व्हायला हवी, याच्या मागचा हा हेतू आहे. सो काय करायचं आहे, एक ताटली छान पुसून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये आपल्याला असा तांदूळ घालून घ्यायचा आहे. तांदूळ is going to represent Annapurna Devi, की आपण अन्नधान्याची सुद्धा पूजा करतो. लक्ष्मी डेफिनेटली lakshmi pujan तर आहेच, पण त्याचबरोबर आपण जेवतो, आपल्याला अन्नदेव नेहमीच सुखी ठेवतो आणि प्रत्येकीला वाटतं की तिचं घर जे आहे ते अन्नधान्यानी भरलेलं असावं आणि कुठलाही अतिथी तिच्या घरी जेव्हा येतो तेव्हा तो उपाशी पोटी जाऊ नये, जो कोणी येतो तो भरपूर जेवून जावं. तर तांदूळ त्याचं सिम्बल आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हे असे फ्लॅट करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, लाल पिंजर किंवा आता इथे मला जो सापडलेला आहे मरूनिश कलर आहे थोडासा, पण त्याच्यामध्ये थोडीशी रांगोळी काढून आपल्याला इथे काय करायचं आहे, आता देवीचा चेहरा जो आहे तो आपण ह्या तांदूळावरती बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो सुरुवात कशी करायची आहे, देवीच्या कुंकूपासून. ठीक आहे, सो आधी असं छान कुंकू काढायचं आहे. त्याच्यानंतर देवीचे डोळे. हे करत असताना मनामध्ये तुम्ही श्रीम रिझी म्हणू शकता. ओके, सो अशा पद्धतीने ही सुंदर देवी मी इथे रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता काय करायचंय, तिला आपल्याला नटवायचंय. तर देवीचा शृंगार जो होतो तो मंगळसूत्रांनीच होतो आधी. सो आपण ताटलीवरच देवीला आपण नट नटवतो त्याप्रमाणे मंगळसूत्र घालून झाल्यावर तुझ्याकडे तुझे सोन्याचे दागिने, कारण आपण lakshmi pujan च्या दिवशी सोन्याची सुद्धा पूजा करतो, पैसे सुद्धा ठेवतो, प्रत्येकाच्या घराची पद्धत वेगळी असते. आणि त्याच्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये खूप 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 बदल झाला, कारण आपण जे करतो ते मनोभावी करणं फार महत्त्वाचं असतं. सो मी माझ्याकडे माझ्या खऱ्या सोन्याच्या दागिन्यांची पूजा करते.
सो तुझे खरे सोन्याचे दागिने असतील घरात तर ठीक, नाही तर लॉकरमध्ये जा, काढून आण. आणि लक्ष्मीपूजनाला तर मला असं वाटतं की घरातल्या प्रत्येक लक्ष्मीने नखशिखांत नटावं, कारण घरातली लक्ष्मी सुंदर दिसेल, घरातली लक्ष्मी आनंदी असेल तर त्या घरामध्ये भरभराट आणि आनंद नेहमीच राहतो. सो हे गळ्यात घालून घेतलेलं आहे. आता हे मी इथे ताटलीच्या खाली ठेवलंय. ताटली तुमची मोठी असेल तर ताटलीच्या आतमध्ये पण तू घालून ठेवू शकतेस. आता हे लक्ष्मीसाठी कान आहेत. ओके, सो इथे मी सिम्बलिकली लक्ष्मीला कानातले घालते. आणि हे करत असताना इतकं छान वाटतं, म्हणजे जेव्हा पूर्ण फॅमिली एकत्र येऊन ह्या सगळ्या गोष्टी करते. आता नथ घालायची आहे, कारण हे सगळे सण आहेत ना, ते काय की सगळ्यांनी एकत्र यावं, छान पदार्थांचा आस्वाद घ्यावा, सगळे नातेवाईक एकत्र येतात, गप्पा रंगतात आणि एक खूप छान खेळीमेळीचं वातावरण असतं. तर हे सण मला प्रत्यक्षात खूप आवडतात. तर छान अशी बिंदी आपण देवीला घातलेली आहे आणि ह्या बांगड्या बांगड्या साईडला तुम्ही ठेवू शकता. आता हे लक्ष्मीचं नाणं आहे चांदीचं. आता कोणाकोणाकडे लक्ष्मीची मूर्ती ठेवतात चांदीची किंवा लक्ष्मी आणि नारळाच्या स्वरूपामध्ये पूजतात. तर प्रत्येक घराची पद्धत वेगळी आहे, पण ही पद्धत मी जी तुम्हाला दाखवते थोडीशी वेगळी करून बघा. चांदीचं नाणं घ्यायचं आहे आणि तुमच्याकडे असलेली कॅश ही देवीच्या इथे समोर ठेवायची आहे आणि त्याच्यावर हे चांदीचं नाणं जे आहे ते ठेवून द्यायचं आहे. पूजेच्या वेळेला तुम्ही हळद कुंकू वाहणारच आहात. आता तुमच्या घरात मेन आपलं जे काम आहे आजच्या जनरेशनचे फोनवर चालतं, फोन, लॅपटॉप किंवा बिझनेस असेल, तुम्ही डायरी मेंटेन करत असाल तर ती डायरी किंवा घरातले सगळे दागिने आहेत, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही इथे ठेवू शकता. तो फोन, कारण फोनवरती बिझनेस चालतो किंवा काम चालतं म्हणून फोन. आणि हा पायराईट, पायराईट तुम्हाला कुठेही इझिली मिळून जाईल. पायराईट घ्यायचा आणि तो सुद्धा इथे ठेवायचा आहे. तुम्ही पैशांवर ठेवू शकता, कारण पायराईटचं मेन काम काय, पैसे अट्रॅक्ट करून आणायचं, पैसे जनरेट करण्यासाठी जी एनर्जी असते ती पायराईटमध्ये असते. सो अशा पद्धतीने आपले अशा पद्धतीने आपली ही लक्ष्मी तयार झालेली आहे आणि तिला अजून छान आणि सुंदर बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण फुलांची सजावट. तर आता तुम्हाला वाटलं की मला गजरा हवा आहे किंवा वेणी हवी आहे तर तुम्ही ते करू शकता. इथे माझ्याकडे आत्ता फुलं आहेत, मी फुलांनी तिचा साज शृंगार जो आहे तो कंप्लीट करते. अशा पद्धतीने आपली देवी इतकी सुंदर दिसतेय. ओके, सो अशा पद्धतीने आपली लक्ष्मीपूजनासाठी देवीची थाळी जी आहे ती सजून तयार आहे आणि तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. म्हणजे तुझ्या पद्धतीने आता मी बरंच ऐकलं की, की कथाकथन होतं किंवा पूजा होतात, वेगवेगळ्या पद्धती वेगवेगळ्या घरांमध्ये दहा दहा मैलावरती बदलत जातात. पण अशा प्रकारची थाळी तू जर सजवून ठेवली तर कुठेतरी अन्नपूर्णेला सुद्धा आपण वंदन करतोय आणि म्हणतोय की हे घर धन धान्य सुख समृद्धी आनंदाने सदैव भरलेलं असावं. आणि मी जसं म्हणते की पैसे काय सगळेच कमवतात, पण लक्ष्मी किती जणांच्या घरी येते आणि नांदते हे जास्त महत्त्वाचं आहे. तर पैसे कमवण्यापेक्षा लक्ष्मीला कसं तुम्ही नांदवू शकाल ह्याचा विचार करायला हवा. या दिवाळीला ऊर्जा स्पेशल लक्ष्मी थाली तू तुझ्या घरी करून बघ आणि बघ हे करत असताना घरचे सगळे कसे एकत्र येतात, छान आनंदाने पॉझिटिव्हली गप्पा मारत मारत हे तुम्ही सगळं तयार करता आणि मग पूजा करता, त्याचा आनंद जो आहे तो द्विगुणित होतो. सो त्यामुळे या दिवाळीला ही थाळी तू करून बघ आणि मला कमेंटमध्ये नक्की कळव. तो छान आपला लक्ष्मी दिवा तयार आहे, लक्ष्मीची सुंदर थाळी सजलेली आहे. आता लक्ष्मीला प्रसाद किंवा ऑफरिंग काय द्यायचं? ऑफकोर्स आपण बत्ताशे आणि लायांचा प्रसाद तर देतोच, पण त्याचबरोबर तुमचे जी कामं अडत असतील किंवा जे काही स्ट्रेस टेन्शन असेल त्या सगळ्या गोष्टी देवीला सांगायच्यात की आता ह्याच्या पुढे घेऊन जा, आमच्या घरातनं जे काही प्रॉब्लेम स्ट्रेस आहे ते घेऊन जा आणि आम्ही तुला एक छान पान ऑफर करतोय. तो पान घ्यायचं आहे विड्याचं स्वच्छ करून आणि त्याच्यावरती मध लावायचं आहे. या छोट्या छोट्या छान छान पद्धती आहेत आणि प्रत्येकाच्या मागे ना काही ना काहीतरी कारणच असते. आपण त्याच्यावर सुद्धा एक एपिसोड बनवूया, सायन्स आणि स्पिरिच्युअलिटी, कारण बऱ्याच लोकांचा विश्वास नसतो या सगळ्या गोष्टींवरती. आपल्याला पाच वेलच्या, एक दालचिनी, तीन लवंग, सुपारी आणि खडीसाखर. अशा पद्धतीने हा विडा जो आहे तो तुम्हाला जर वाटला तर तुम्ही फोल्ड करू शकता, नाहीतर तुम्ही अशाच पद्धतीने देवीला ऑफर करू शकता. आणि त्याचबरोबर देवीला देवीचं आवडतं फूल कमळ ते ऑफर करायचं आहे. ठीक आहे. आणि हे करून झाल्यावरती ही कमलगट्ट्याची माळ आहे, म्हणजेच कमळांच्या बियांची माळ, ते कमलगट्टा माळा माला म्हणतात ह्याला. आणि हे सगळं झाल्यावरती एकशे आठ वेळेला श्रीम ब्रीजीचं मंत्र जो आहे त्याचं उच्चारण करायचं आहे. मी अकरा वेळेला तुम्हाला करून दाखवते कशा पद्धतीने करायचं आहे. सो थाळी झालेली आहे, दिवा लागलेला आहे, आपण देवीला प्रसाद म्हणजे आपण ऑफरिंगसुद्धा दिलेला आहे, तिचं लाडकं फूलसुद्धा आपण तिला अर्पण केलेलं आहे. आणि मग म्हणायचं आहे श्रीम ब्रीजी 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 श्रीम ब्रीजी. अशा पद्धतीने एकशे आठ वेळेला तुम्ही हा मंत्र म्हणून देवीला छान प्रसन्न करू शकता. आणि हे सगळं करत असताना ठीक आहे, आपण देवीसाठी देवतांसाठी सगळं करत असतो, पण हे सगळं करत असताना कुठे ना कुठेतरी आपल्या आतमध्ये जी ऊर्जा आहे ती पॉझिटिव्ह होत जाते. आणि ऊर्जा याचा उद्देश हाच आहे की असे वेगवेगळे विषय वेगवेगळ्या पद्धती तुमच्यासमोर छान पद्धतीने मांडायच्यात. सो हा दिवाळी स्पेशल एपिसोड तुला कसा वाटला हे कमेंट्सद्वारे मला नक्की लिहून पाठव, कारण मी आतुरतेने वाट बघत असते. म्हणजे आम्ही हळूहळू अजून वेगवेगळे विषय तुमच्यासमोर घेऊन येऊ शकतो. सो दिवाळीचा दिवा, लक्ष्मीची थाळी आणि लक्ष्मीचे ऑफरिंग्स हे सगळं तुला करून बघायचं आहे. सो तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. बघत रहा ऊर्जा विथ वनश्री, ऊर्जा ती जी तुझ्यात आहे.